एक प्रश्न आहे, आज सकाळी उठल्यावर तुमच्या मनात पहिला विचार कोणता आला? मी मागे पडलोय, माझ्याकडून काहीच होत नाही, लोक पुढे गेलेत आणि मी जागीच अडकलोय. जर हे शब्द ओळखीचे वाटत असतील तर घाबरू नका, कारण आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आज आपण नकारात्मक विचारांना संपवणार नाहीत, आज आपण त्यांना समजून घेणार आहोत. सर्वात आधी एक गोष्ट आपण प्रामाणिकपणे मान्य करूयात की नकारात्मक विचार येणं म्हणजे कमकुवतपणा असणं नाही. खरं तर ज्या माणसाला विचारच येत नाहीत तोच माणूस खरं तर धोक्यात असतो, कारण विचार येणं म्हणजे मेंदू काम करत आहे याचं चिन्ह आहे. ज्या माणसाला काहीच वाटत नाही, काहीच भीती वाटत नाही, काहीच चिंता नाही, तो माणूस मजबूत नसतो, तो माणूस संवेदना शून्य असतो. आपला मेंदू आजचा नाही, हजारो वर्ष जुना आहे. तो काळ असा होता तेव्हा जंगल होते, हिंस्र प्राणी होते, धोके जास्त होते. त्या काळात पॉझिटिव्ह थिंकिंग करून माणूस वाचला नाही, धोका ओळखूनच वाचला. हे एक कठोर पण सत्य विधान आहे. आपला मेंदू यशासाठी नाही, तो जगण्यासाठी बनलेला आहे. म्हणजे काय, मेंदू सतत विचार करतो, कुठे धोका आहे, काय चुकू शकतं, काय टाळायला पाहिजे. आणि म्हणूनच अपयश जास्त आठवतं, लोक काय म्हणतील याची भीती वाटते, भविष्य काळं वाटतं. हे तुम्ही निराशावादी आहात म्हणून नाही, हे तुम्ही मानव आहात म्हणून आहे. नकारात्मक विचार म्हणजे दोष नाहीत, ते सर्व्हायवल सिग्नल आहेत. जसं अंगावर ताप आला की शरीर सांगतं काहीतरी चुकतंय, तसंच नकारात्मक विचार सांगतात तुमच्यात काहीतरी बदल हवाय. समजा तुम्ही काहीतरी नवीन करायला निघालात आणि मनात विचार आला, जर अपयश आलं तर? हा विचार वाईट आहे का? नाही. तो विचार सांगतोय तयारी कर, सावध राहा. चूक तिथे होते जिथे आपण सावधगिरीला भीती बनवतो. विचार आला म्हणून थांबणं हाच धोका आहे. जर तुमच्या मनात वारंवार नकारात्मक विचार येत असतील तर स्वतःला दोष देऊ नका. याचा अर्थ तुम्ही कमजोर नाही, याचा अर्थ तुम्ही जागरूक आहात, तुम्ही जिवंत आहात आणि जबाबदार आहात. नकारात्मक विचार शत्रू नाहीत, ते आपले मार्गदर्शक आहेत. त्यांना ऐका, पण त्यांना तुमच्यावर राज्य करू देऊ नका. पण खरी अडचण इथे सुरू होते. विचार येणं समस्या नाही, विचाराला धरून बसणं समस्या आहे. एक गोष्ट शांतपणे समजून घ्या, विचार स्वतःहून कोणालाच दुखवत नाहीत. दुखणं तेव्हा सुरू होतं जेव्हा आपण त्या विचाराला धरून बसतो. आकाशात दररोज ढग येतात, काळेही येतात आणि पांढरेही येतात, पण ढग येतात म्हणून आकाश कधी खराब होत नाही, कारण आकाश ढग नाही, आकाश ढगांना पाहणारा आहे. तसं तुम्ही विचार नाहीत, तुम्ही विचारांना पाहणारी जाणीव आहात. एक माणूस होता, तो रोजही एकच वाक्य बोलायचा, माझं आयुष्य खराब आहे. चला जरा खोल पाहूयात. त्याचं घर होतं, त्याचं शरीर चालत होतं, त्याला कामाची संधी होती. मग प्रश्न पडतो, सगळं असूनही तो दुःखी का होता? कारण त्याने एक विचार केला होता आणि त्या विचाराला सत्याचा दर्जा दिला होता. आपला मेंदू क्षणात विचार तयार करतो, पण तो विचार सत्य आहे का नाही हे तपासायला तो थांबत नाही. विचार येणं म्हणजे माहिती, पण विचार मानणं म्हणजे निर्णय.
विचार येतो, आपण तो मानतो आणि आयुष्य बदलतं. एक विचार येतो, माझं आयुष्य खराब आहे, पण आपण तो पुन्हा पुन्हा ऐकतो मनात, शांत पण सतत. आणि मेंदू तो विचार ओळख बनवतो, हो, खरंच मी अयशस्वी आहे. मग वागणूक बदलते, उत्साह जातो, प्रयत्न थांबतात. मग परिणाम येतो आणि तो परिणाम पुन्हा त्या विचाराला बळ देतो. अशा पद्धतीने एक विचार पूर्ण आयुष्याची दिशा बदलतो. पण खरी अडचण विचार नाही, खरी अडचण आहे आपण विचार आणि सत्य यामधला फरक विसरतो. उदाहरणामध्ये रस्त्यावर एखादा माणूस ओरडतो, तू काहीच नाहीस. मग आपण त्याच्यावर विश्वास ठेवतो का? मग मनातला आवाज आला की आपण लगेच का मान देतो? समजा एखाद्याच्या डोक्यामध्ये विचार आला की मी गायब झालो, म्हणजे तुम्ही गायब झालात का? नाही, तो एक विचार आहे आणि प्रत्येक विचार हा सत्य असतोच असं नाही. एक गोष्ट लक्षात घ्या, मुक्ती विचार संपवण्यात नाही, मुक्ती विचार धरून न बसण्यात आहे. विचार येऊ द्या, पण त्यांना बसू देऊ नका. बस स्टॉपवर बस येते, पण ती बस आपण पकडायची का नाही तो आपला निर्णय असतो. जर तुमच्या मनात आज वाईट विचार येत असतील तर स्वतःला दोष देऊ नका. याचा अर्थ तुम्ही कमकुवत नाहीत, याचा अर्थ तुम्ही जिवंत आहात, संवेदनशील आहात आणि विचार करणारे आहात. मित्रांनो, विचार दुखवत नाहीत, आपण त्यांना धरून बसतो म्हणून दुखतं. आजपासून एक गोष्ट लक्षात ठेवा, विचार येईल पण तो सत्य आहे का ते तुम्ही ठरवाल. आता एक गोष्ट स्वतःला विचारा, नकारात्मक विचार येतात म्हणून मी वाईट आहे का? नाही, नकारात्मक विचार काही कारणाशिवाय येत नाहीत. नकारात्मक विचार येण्याचे तीन गुपित कारण आहेत. तुलना, इतरांशी तुलना, कंपॅरिझन ट्रॅप. तुलना ही माणसाची सायलेंट किलर आहे. ती आवाज करत नाही, पण आतून माणूस संपवते. मानवाचं मन सतत स्वतःची जागा तपासत असतं. मी कुठे आहे, मी सुरक्षित आहे का? पूर्वी ही जी तुलना होती ती फक्त गावापुरती मर्यादित होती, पण आज ती जगभर झालेली आहे. सोशल मीडियावर लोक काय दाखवतात? यशाचे फोटो, हसरे चेहरे, एक परफेक्ट लाईफ. आणि आपण स्वतःमध्ये काय पाहतो? आपला अपयश, आपलं स्ट्रगल, आपले प्रश्न, लोकांचे हायलाईट आणि आपली ब्लू प्रिंट याची तुलना होते. आणि मग मन ठरवतं, मी कमी आहे. त्यामुळे हळूहळू आत्मविश्वास गळतो, प्रयत्न कमी होतात आणि नकारात्मक विचार वाढतात. काही वेळेला भावनिक जखमा होतात. काही शब्द, काही अपमान, काही अपयश, हे क्षण संपतात, पण त्यांचा परिणाम संपत नाही. मेंदू भावना असलेले अनुभव कधीच विसरत नाही. ते म्हणतात ना, जखम जुटते पण घाव कायम राहतात. कारण भावना म्हणजे धोका किंवा धडा. शाळेत कुणी म्हणलं की तुझ्याकडून काही होणार नाही, ते वाक्य आजही कुठंतरी बसलेलं असतं. ते कसं दिसतं? भीतीने निर्णय, आत्मशंका, नकारात्मक स्वतःशी संवाद, जखम भरली नाही म्हणून विचार रक्ताळतो. लक्षात ठेवा, मन कमजोर नसतं, मन थकलेलं असतं. मन वेगळं नाही, ते शरीरावरच चालते. झोप कमी, विश्रांती नाही, सततचा ताण, अशा अवस्थेमध्ये कोणतंही मन नकारात्मक विचार करणार. अनेक लोक स्वतःला दोष देतात, मी कमजोर आहे. पण सत्य असं असतं, फक्त तुम्ही थकलेले असतात. तुमचं काहीही बिघडलेलं नाही, तुम्ही फक्त थकलेले आहात. आणि थकलेला माणूस हा बरा होऊ शकतो. तुलना, जखमा आणि थकवा हे तिन्ही मिळून नकारात्मक विचारांचा पाऊस पाडतात. आज जर तुमचं मन भारी वाटत असेल तर स्वतःला दोष देऊ नका, कारण समस्या तुम्ही नाहीत, परिस्थिती आहे. पण एक प्रश्न राहतो, हे सगळं समजल्या आता करायचं काय? विचारांशी लढायचं की त्यांना वेगळ्या पद्धतीने हाताळायचं? आपण आयुष्यभर एक चूक करत आलोय. नकारात्मक विचार आले की आपण त्यांच्याशी लढायला लागतो. पण आज एक सत्य समजून घ्या, विचार शत्रू नाहीत, ते संदेश आहेत. मनाशी लढणं म्हणजे आरशाशी लढणं. आरसा चुकीचा नसतो, आरसा फक्त आपलं रूप दाखवतो. विचारही तसेच असतात, ते आत चाललेलं काहीतरी दाखवत असतात. कोणीतरी तुम्हाला मेसेज पाठवला आणि तो तुम्ही न पाहता डिलीट केला तर समस्या सुटेल का? विचारही तसेच आहेत, ते वाचायचे असतात, नष्ट करायचे नसतात. मनात विचार येतो, तू अपयशी आहेस, मग आपण काय करतो? लगेच स्वतःला दोष द्यायला लागतो, हताश होतो, प्रयत्न थांबवतो. पण जरा खोल ऐका, विचार हा प्रत्यक्षात काय सांगतो? तो सांगतो, जिथे आहेस तिथे समाधान नाही, काहीतरी बदल हवा आहे. विचार चुकीचा नसतो, त्याची भाषा चुकीची असते. मेंदू थेट प्रेमानं बोलत नाही, तो धोका दाखवतो. कारण त्याचं काम आहे सावध करणं, सांत्वना देणं नाही. ज्या दिवशी तुम्ही विचारांशी लढणं थांबवता त्या दिवशी त्यांची ताकद कमी होते, कारण संघर्षातच विचार वाढतात. निरीक्षक व्हा, कैदी नाही. नदीत पाणी वाहतं, आपण जर काठावर उभे राहिलो तर सुरक्षित असतो, पण पाण्यात उडी मारली तर वाहून जाऊ शकतो. विचारही नदीसारखे आहेत, त्यात उडी मारू नका. विचार ओळखा, हा विचार आहे, त्याला नाव द्या, हा भीतीचा संदेश आहे. अर्थ शोधा, काय बदल हवाय. कृती ठरवा, छोटा पण खरा बदल. जर तुमच्या मनात वाईट विचार येत असतील तर स्वतःवर रागवू नका. मन तुमचा शत्रू नाही, ते फक्त तुम्हाला वाचवायचा प्रयत्न करते. विचारांशी लढणं थांबवा, त्यांना ऐकायला शिका, कारण जेव्हा संदेश समजतो तेव्हा संघर्ष संपतो. आतापर्यंत आपण समजून घेतलं, विचार येतात, ते नैसर्गिक आहेत. पण आता प्रश्न आहे, ते हाताळायचे कसे? आज मी तुम्हाला 5 अशा टूल्स देतो ज्या कुठल्याही पुस्तकात नाहीत, पण रोज जर वापरलात तर मन हलकं करतात. पहिलं टूल सोपं आहे, पण सगळ्यात शक्तिशाली आहे. ज्या क्षणी वाईट विचार येतो त्याला नाव द्या. उदाहरणामध्ये मन म्हणते माझ्याकडून काही होणार नाही, तुम्ही लगेच म्हणा हा फक्त विचार आहे, सत्य नाही. नाव दिलं की विचार आणि मी वेगळे होतात. जो विचार पाहतो तो विचार नसतो.
मन घाईत निर्णय घ्यायला लावतं, पण तुम्ही त्याला थोडा वेळ दिलात तर त्याची ताकद कमी होते. जर विचार आला, सगळं संपलं, तर तुम्ही म्हणा, हा विचार संध्याकाळी पाहू. 90% विचार वेळेत टिकत नाहीत. वेळ दिली की विचार आपोआप गळून पडतो. मन थेट बदलत नाही, पण शरीर बदललं की मन बदलतं. त्याच्यासाठी 3 सोपे उपाय आहेत. 10-15 मिनिट चालणं. चालणं म्हणजे मेंदूला सांगणं की मी सुरक्षित आहे. 10-15 वेळाला खोल श्वास. खोल श्वास घेतला की भीतीचं सिग्नल कमी होतं. पाणी पिणं. अनेक वेळेला विचार नाही, हायड्रेशन असतं. शरीर शांत झालं की विचार आपोआप शांत होतात. मोठं नाही, पण छोटं काम पूर्ण करा. नकारात्मक विचार हे कृतीनेच मरतात, पण समस्या अशी असते, आपण कृती मोठी शोधतो. उदाहरणामध्ये एक पान लिहा, एक पान वाचा, एक फोन करा किंवा एखादं छोटंसं काम पूर्ण करा. कारण छोटा ॲक्शन पण मोठा आत्मविश्वास. आपली प्रगती दिसली की विचार गप्प होतात. रोज रात्री स्वतःला प्रश्न विचारा, आज मी काय शिकलो? दिवस कसा गेला हे महत्वाचं नाही, दिवसातून काय घेतलं हे महत्वाचं आहे. हा प्रश्न मेंदूला अपयशातून शिकण्याकडे वळवतो. आज काही चुकलं, पण मी शिकलो. जो शिकतो तो कधीच हारत नाही. विचार आला, त्याला नाव द्या, त्याला वेळ द्या, बॉडी रिसेट करा, छोटीशी कृती करा, शिका. हे चक्र जर रोज वापरलं तर मन हळूहळू बदलेन. मी तुम्हाला परफेक्ट बनवायचा प्रयत्न करत नाही, मी तुम्हाला सोपं बनवतोय. कारण बदल मोठा नसतो, तो सतत छोट्या छोट्या प्रयत्नातून मोठा होतो. आता शेवटचा आणि महत्वाचा प्रश्न, हे सगळं केल्यानंतर आपण कोण? विचार की त्या विचारांना पाहणारी जाणीव. तुम्ही इथपर्यंत हा व्हिडिओ पाहिलाय याचा अर्थ तुम्ही हार मानलेली नाही. कारण खरं सांगायचं तर जो माणूस आतून पूर्णपणे तुटलेला असतो तो माणूस अशा व्हिडिओपर्यंत पोहोचत नाही. याचा अर्थ काय होतो, तुम्ही शोधताय, तुम्हाला उत्तर हवंय, तुम्हाला बदल हवाय, आणि हीच गोष्ट तुम्हाला इतरांपेक्षा वेगळी बनवते. ज्याला काहीच फरक पडत नाही तो बदल शोधत नाही, तो स्वतःला प्रश्न विचारत नाही, तो स्वतःकडे पाहत नाही. फरक पडतो म्हणूनच दुखतं. एक गोष्ट मनात ठसवा, नकारात्मक विचार असलेले लोक कमजोर नसतात, ते खोल विचार करणारे असतात. ज्यांना आयुष्याबद्दल काहीच वाटत नाही ते विचार करत नाहीत, पण ज्यांचं मन खोल असतं ते प्रत्येक गोष्ट आतपर्यंत घेतात आणि म्हणूनच त्यांना कधी कधी जास्त दुखतं. आजपर्यंत तुम्ही स्वतःला दोष दिला असेल, पण आजपासून एक गोष्ट बदला, स्वतःकडे दयेनं पाहायला शिका. आज एक गोष्ट लक्षात ठेवा, विचार येतील, कधी काळे, कधी भीतीचे, कधी तुम्हाला खाली खेचणारे, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही विचार नाहीत, तुम्ही त्या विचारांना पाहणारी जाणीव आहात. विचार येतात आणि जातात, जाणीव मात्र तशीच टिकून राहते. लाटा येतात, कधी मोठ्या तर कधी छोट्या, पण समुद्र लाट नाही, तो लाटांना धारण करणार आहे. तसे तुम्ही लाटा नाहीत, तुम्ही समुद्र आहात आणि जाणीव कधीच हरत नाही.
जर हा व्हिडिओ आज तुमच्या मनाला थोडासाही आधार देत असेल, तर इथेच थांबू नका. पुढेही या प्रवासात सोबत राहा, कारण इथे ओरड नाही, इथे समज आहे. कमेंटमध्ये एक शब्द लिहा, आज तुमच्या मनात सर्वात जास्त कोणता विचार येतो? मी प्रत्येक कमेंट वाचून शक्यतो उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. जर तुम्हाला वाटलं असेल की हा व्हिडिओ काही वेगळाच आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथे ट्रेंड नाही, इथं सत्य आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.